नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhana YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
आई सारखे दैवत नाही हो, आई सारखे दैवत नाही, शोधुनिया तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई. नऊ महिने नऊ दिवस जिने ओझे वाहिले रे, तुझ्या जन्माचे ते दुःख सुखाने साहिले रे. तळहाताचा करुणी पाळणा ओ, तळहाताचा करुणी पाळणा गाईल रे अंगाई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई. तुला घेण्या नवे कपडे जुने लखरे चल्याली, तुझी भूक भागवाया आई फक्त पाणी प्याले. तिची ती ममता मधाड माया हो, तिची ती ममता मधाड माया दुधावरीची साई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई. तुला शिकविण्यास बरण्या कधी शांत ना झोपली, ती वनवन घेऊन फिरली शिरी भाजीची टोपली. तिच्या कष्टाचे उपकाराचे ओ, तिच्या कष्टाचे उपकाराचे मोल कधी ना होई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई, परी जन्मदाती नाही मिळणार आई. जर देशील दुःख आईला फेडशील कुठं हे पाप, पांडुरंग तो भगवंत करणार नाही माप. माऊलीची जो सेवा करीतो, माऊलीची जो सेवा करतो थोर त्याची पुण्याई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई. परी जन्मदाती नाही मिळणार आई. परी जन्मदाती नाही मिळणार आई. आई सारखे दैवत नाही ओ, आई सारखे दैवत नाही शोधून या तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मदाती नाही मिळणार आई. परी जन्मदाती नाही मिळणार आई. परी जन्मदाती नाही मिळणार आई.